बिहार विधानसभा निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली एनडीएनं मिळवलेला दणदणीत विजय कोल्हापुरातही जल्लोषात साजरा करण्यात आला. बिहारमधील ऐतिहासिक निकाल जाहीर होताच कोल्हापूर भाजपचे कार्यकर्ते छत्रपती शिवाजी महाराज चौकात मोठ्या संख्येने एकत्र आले आणि ढोल ताशांच्या निनादात, फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि मिठाई वाटप करून आनंदोत्सव साजरा केला. बिहार विधानसभा निवडणुकीतील भारतीय जनता पक्षाच्या दणदणीत विजयामुळे कोल्हापुरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात भाजप कोल्हापूरच्या वतीनं ढोल ताशांच्या गजरात ठेका धरत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. फटाक्यांची आतिषबाजी आणि मिठाई वाटून कार्यकर्त्यांनी आपला आनंद व्यक्त केला. हा विजय म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सक्षम नेतृत्वाखालील राष्ट्रप्रथम या संकल्पनेला जनतेनं दिलेला कौल आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्येही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी कोल्हापूर जिल्ह्यातील निवडणुकात विकासाचे पर्व वेगानं पुढे जाणार असल्याचा विश्वास या प्रसंगी बोलताना खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केला. या प्रसंगी आमदार अमल महाडिक, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, विराज चिखलीकर, अमर साठे, धनश्री तोडकर, हेमंत आराध्ये, डॉक्टर राजवर्धन, भरत काळे, आप्पा लाड, हेमंत आराधे, विजय अग्रवाल, विशाल शिराळे यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.